नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काउकेअर या कंपनीच्या लिक्विड Halpanil याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड Halpanilचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्या ज्या संकरित गायी आहेत यांच्यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंच्या काशेला सूज आलेली दिसते. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या ज्या काशेला सूज आलेली आहे यामध्ये ही जी सूज आहे ती बऱ्याच वेळा त्यांच्या गळ्यापर्यंत किंवा त्यांच्या एकदम पुढच्या भागापर्यंत आलेली आपल्याला दिसते. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना खाली बसण्यासाठी बऱ्याच प्रकारच्या समस्या यामध्ये निर्माण होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे पशु आहेत यामध्ये शक्यतो आपल्या ज्या गायी असतात यांच्यामध्ये ही जी सूज आलेली आहे यामुळे आपले पशु अस्वस्थ राहतात, त्यामुळे त्यांना खाली बसण्याची भीती वाटते, त्यामुळे शक्यतो त्या उभेच राहतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी ही जी सूज आलेली आहे यामुळे आपले पशु चारा किंवा आपण त्यांना जे खाद्य देतो तेही त्या ठिकाणी खूप कमी खातात. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा या जे सूज आलेले आहे यामुळे आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील आपल्याला आपले पशु पूर्ण क्षमतेने देत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, ही जी सूज आलेली आहे यावेळी या सुजेमुळेही बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या आपले पशु व्यायल्यानंतर होण्याचे चान्सेस असतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काउकेअर या कंपनीच्या लिक्विड Halpanil या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Halpanil या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंना कुठल्या प्रकारचे फायदे आपण देऊ शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेला ही जी सूज आलेली आहे याला आपण हल्पा असे म्हणतो. हा जो हल्पा आहे तो आपल्या पशूंच्या काशेपासून ते बऱ्याच वेळा मानेपर्यंत आलेला असतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Halpanil या औषधाचा वापर करून आपल्या पशूंच्या काशेला हा जो हल्पा आलेला आहे तो कमी करण्यासाठी आपण लिक्विड Halpanil या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचे रिझल्ट इतके सुंदर आलेले आहे की या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंच्या काशेला हा जो हल्पा आलेला आहे तो 2 ते 3 दिवसामध्ये ठीक करण्यासाठी आपण लिक्विड Halpanil या औषधाचा वापर करू शकतो. या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचा जो काशेला हल्पा आलेला आहे तो ठीक होण्यासाठी खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात.
तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Halpanil या औषधाच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना जो हल्पा आलेला आहे तो तर कमी होतोच, सोबतच आपल्या पशूंना त्यांची जी दूध देण्याची जी क्षमता आहे ती क्षमता पूर्णपणे वाढवण्यासाठी लिक्विड Halpanil आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करते. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड हल्पानिलच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी दुधाची क्षमता आहे ती पहिल्या 15 दिवसामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी लिक्विड Halpanil आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Halpanil या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिस या आजाराचे धोके होतात त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो मस्टायटिस हा आजार होतो त्याचे धोके कमी करण्यासाठी या औषधाचा आपण वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जे प्रोटोझोल इन्फेक्शन होतात ते देखील या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होत नाहीत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये जो मेटाबॉलिक आजार होतात ते आजार देखील आपल्या पशूंमध्ये होत नाहीत. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी कॅल्शियमची कमतरता येत असेल किंवा फॉस्फरसची कमतरता येत असेल किंवा मॅग्नेशियमची कमतरता येत असेल, या ज्या समस्या आपल्या पशूंमध्ये होतात त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा ज्यावेळेस आपण वापर करतो त्यावेळेस या समस्या देखील आपल्या पशूंमध्ये होत नाहीत. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेला ज्या ठिकाणी हल्पा येतो त्या ठिकाणी आपण लिक्विड Halpanil या औषधाचा जर वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे हे जे आजार आहेत यामध्ये मस्टायटिस असेल किंवा प्रोटोझोल इन्फेक्शन असेल किंवा मेटाबॉलिक आजार असतील, हे सर्व आजार आपल्या पशूंमध्ये नाहीसे करण्यासाठी लिक्विड Halpanil आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Halpanil या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जो हल्पा आलेला आहे त्या ठिकाणी केल्यामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये जो सोमॅटिक सेल काउंट आहे तो कमी करण्यासाठी लिक्विड Halpanil आपल्याला चांगली मदत करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी रिपीट मस्टायटिसची समस्या आहे ती कमी होण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची दुधाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी देखील लिक्विड Halpanil या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Halpanil या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या लिक्विड हल्पानिलचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Halpanil याची जी बॉटल आहे ती 800 ml मध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण आपले जे पशु व्यायला असतील किंवा आपले जे पशु विलेले असतील या दोन्ही पशूंमध्ये आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायच्या आधी जर त्यांना हल्पा आला तर त्या ठिकाणी आपण 200 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर त्यांचा जो हल्पा आहे तो त्या ठिकाणी कमी होत नसेल त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण 200 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे 4 दिवस या औषधाचा वापर करून आपल्या पशूंच्या काशेवरती जी सूज आलेली आहे, जो हल्पा आलेला आहे तो कमी करण्यासाठी आपण लिक्विड Halpanil या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना मदत करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या शेळी मेंढींमध्ये जर या हल्प्याच्या समस्या आल्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण लिक्विड Halpanil या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा डोस आपण 20 ते 30 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींच्या काशेवरती जो हल्पा आलेला आहे तो कमी होण्यासाठी यामुळे चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Halpanil या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचा आपल्या पशूंमध्ये कुठला फायदा होतो याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेतलेली आहे. मला अशी आशा आहे की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्याला एक विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.